नाशिकच्या देवळाली कॅम्प येथील रेल्वे इंजिनांना दोन थोर युद्धसूर्यांचे नावही देण्यात आली आहे. देवळाली कॅम्प येथील रेल्वे विजकरणाच्या शताब्दी वर्षाचे औचित्य साधून रेल्वेने भारताच्या शूर सैनिकांना अनोख्या पद्धतीने अभिवादन यावेळी केलंय. भुसावळ विभागातील देवळाली रेल्वे स्थानकावर दोन रेल्वे इंजिनांना महाराष्ट्रातील दोन थोर युद्धसूर्यांची नावे यावेळी देण्यात आली आहे. या वीर सेनापतींनी दाखवलेल्या असीम धैर्य व नेतृत्व गुणांचा गौरव करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आलाय. आर्टिलरी सेंटरचे लेफ्ट जनरल नवनीत सिंग सरना, भुसावळ विभागातील रेल्वे व्यवस्थापक इति पांडे व अन्य रेल्वे अधिकारी उपस्थित होते. या लोकोमोटिव्हच्या माध्यमातून देशाच्या वीर जवानांना अभिवादन करून त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. रेल्वेच्या भुसावळ विभागाने नेहमीच राष्ट्रीय सुरक्षेत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. संरक्षण दलासाठी आवश्यक असलेल्या साहित्य व सैन्य दलांच्या हालचाली वेगाने आणि कार्यक्षमतेने पार पाडण्यासाठी रेल्वे सातत्याने कार्यरत आहे. देवळाली येथे असलेले मुव्हमेंट कंट्रोल ऑफिस संरक्षण दलाच्या वाहतुकीसाठी महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरलाय. रेल्वे संरक्षण दलासाठी विशेष लष्करी गाड्याही चालवते, ज्यामुळे दोन्ही संस्थांमधील भागीदारी वाढली आहे. लोको अडतीस हजार नऊशे एक्कावन्न सुभेदार मेजर शिवाजी कृष्णा घाडगे शौर्यचक्र सुभेदार मेजर शिवाजी कृष्णा घाडगे यांनी जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवार येथे अल्पसंख्याक समुदायांवर होणारे दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी ऑपरेशन स्ट्रायकर अंतर्गत विलक्षण धैर्य दाखवले. सतरा मे दोन हजार एक रोजी त्यांनी आपल्या टीमसह अत्यंत कठीण भूप्रदेशातून गुप्त मोहीम राबवली. पहाटे आठ दहशतवादी एका गावाकडे जात असताना त्यांनी हुशारीने रणनीती आखून त्यांना वेढले. पाच दहशतवाद्यांना ठार केले. या धाडसासाठी त्यांना शौर्यचक्राने सन्मानित करण्यात आले. लोको अडतीस हजार नऊशे बावन्न मेजर जनरल सायरस ॲडी पिथावाला अशोक चक्र मेजर जनरल सायरस ॲडी पिथावाला यांनी मणिपूरमधील टेकचाम येथे सहा जुलै एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी दहशतवाद विरोधी मोहीम यशस्वी केली. त्यांच्या चमूवर जोरदार गोळीबार होत असतानाही त्यांनी निर्धारपूर्वक पुढे जात थेट शत्रूंवर हल्ला चढवला. एका कुख्यात दहशतवाद्याला जिवंत पकडण्याच्या ध्येयाने त्यांनी जबरदस्त धैर्य दाखवले. याच संघर्षात त्यांच्या उजव्या खांद्याला गोळी लागली तरीही ते मागे हटले नाही. त्यांनी अख्खी रात्र परिश्रम घेत मोहीम यशस्वी केली आणि दहशतवाद्यांचा मोठा शस्त्रसाठा जप्त केला. त्यांच्या अतुलनीय शौर्यासाठी त्यांना अशोक चक्र या सर्वोच्च शांतिकालीन शौर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग सरना यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
इंजिन Army or the during operations, but also during our regular moves when the units have to move from one location to the other during the peace movement. Um, I, I think uh, this particular initiative which has been taken to name two electric locomotives hail from Maharashtra. Um, the Ashok Chakra is the highest civilian, uh, highest military award, not in the face of the enemy, and we have a living legend available in uh, Maharashtra, uh, him amongst us, and I'm so glad the railways is honoring him by uh, naming one electric locomotive on his name. And the second, honorary captain Subedar Major Ghatge, also hails from Maharashtra. And we specifically chose these two names because we wanted the people from Maharashtra to be named while it is being done in the state of Maharashtra. With each other, I think this bonding and the friendship will only grow, and the relationship of School of Artillery with Devlali, we are synonymous with Devlali. Yeah, Devlali resides in each of us.
Yes.
I think it's a wonderful initiative uh, by the Indian Railways, and I would like to compliment the D R M Bhusawal that two of the electric locomotives have been named after war heroes, Major Cyrus Pithawala Ashok Chakra and, uh, Honorary Captain Subedar Major Shivaji Ghatge, uh, both of them who hail from Maharashtra. And I think it's a wonderful gesture, and this will also spread the message of their valor all across the country. Um, I, I have no, I'm told that there has been, uh, um, one locomotive which has also been named, uh, in, uh, somewhere in the Garhwal region. I'm not very, uh, um, so this may, uh, not be the first one, but this is a wonderful initiative which has recently been started. And, uh, of what I know, that this possibly is the first one which is being done here in this region. Sure.
Thank you so much for.
Bhusawal विभागाने रेल्वे विजकरणाच्या माध्यमातून प्रगतीचा वेग वाढवला असला तरी देशाच्या रक्षणासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांचा सन्मान करणे ही देखील आपली जबाबदारी आहे. ही लोकोमोटिव्ह संपूर्ण देशभर फिरत राहतील आणि भारताच्या शूर सैनिकांचा गौरव सर्वत्र पोहोचवत राहतील, असे रेल्वेने सांगितलंय. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.